नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या जनता दरबाराला दिवसेंदिवस जनतेचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. माळशिरस तालुक्यात तत्कालीन लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांनी जनता दरबार सुरू करून जनतेची व्यक्तिगत व सार्वजनिक कामे करण्याचे काम सुरू केले होते. विधानसभेच्या निवडणुकीत निसटता पराभव झाला तरी सुद्धा सर्वसामान्य व गोरगरीब जनतेची नाळ राम सातपुते यांच्याशी जोडलेली असल्याने जनता स्वतःची व्यक्तिगत कामे व सार्वजनिक कामे घेऊन येत आहेत. राम सातपुते यांनी निकालानंतर आमदार असो अथवा नसो जनतेची सेवा केली जाईल असा विश्वास चिंतन बैठकीत कार्यकर्त्यांना दिला होता. सध्या केंद्रात व राज्यात भाजपच्या विचाराचे सरकार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झालेले असल्याने राम सातपुते यांच्या शब्दाला प्रशासनात आमदार असल्यासारखेच वजन आहे. शालेय विद्यार्थी, रुग्ण, शेतकऱ्यांच्या डीपीचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न अशी अनेक कामे घेऊन लोक जनता दरबारामध्ये येत आहेत. मांडवे येथील श्रीराम बंगला या ठिकाणी जनता दरबार सकाळी 8 वाजता सुरू होऊन दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू असतो. सर्वसामान्य व गोरगरीब जनतेला हक्काचे व्यासपीठ असल्यासारखे लोक आपली व्यक्तिगत व सार्वजनिक कामे घेऊन येत आहेत. लगेचच कामाचा निपटारा होत असल्याने जनता दरबारामधून जनतेचे समाधान होत आहे. दिवसेंदिवस उदंड प्रतिसाद जनता दरबारातून जनतेला मिळत असल्याने लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या कामगिरीवर सर्वसामान्य जनता समाधानी आहे.